हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत बोलणार आहे पितृपक्षाबद्दल. पितृपक्ष जवळजवळ संपतच आला आहे, पण त्या पितृपक्षात म्हणजे अमावस्या आता बुधवारी आहे, तर त्याबद्दलच बोलणार आहे. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या पितरांच्या तिथीला श्राद्ध घालत असतो, म्हणजे 15 दिवसात प्रत्येकाची तिथी वेगवेगळी असते, म्हणजे ज्यानुसार तिथी असते त्यानुसारच आपण श्राद्ध घालायचं असतं. पण एकदा कदाचित जर तुम्हाला तुमच्या पितरांच्या तिथीला श्राद्ध घालायला नाही जमलं तर अमावस्येला घालायचंय, पण घालायचंच आहे. त्या म्हणजे समजा कुणाला अडचण आली असेल, सोयर झालं असेल, सुतक झालं असेल, तर काही कारणास्तव आपल्याला आपल्या पितरांच्या तिथीला श्राद्ध घालता जर नाही आलं, काही अडचण आली, तर ते आपण अमावस्येला घालायला पाहिजे. श्राद्ध केलंच पाहिजे का? हो, श्राद्ध घातलंच पाहिजे पितरांचं. एक वेळ देवपूजा नाही झाली तरी चालेल, पण पितृपक्षात पितरांच्या तिथीला किंवा अमावस्येला श्राद्ध चुकू द्यायचं नाही. त्याचं कारण असं की जे आपण पितृपक्षात श्राद्ध घालतो किंवा पितरांच्या पडतीतलं श्राद्ध घालतो, हे 15 दिवसातलं जेवण आपल्या पितरांना पूर्ण वर्षभर पुरतं. आता जर तुम्ही श्राद्ध घातलं नाही ह्या 15 दिवसात तर ते वर्षभर उपाशी राहतात. त्यामुळे पितृपक्षात हे श्राद्ध घातलंच पाहिजे. दुसरं असं की मग जर नाही घातलं तर त्याचं काय बिघडतं, तर त्याचं मी तुम्हाला सांगते की जर नाही घातलं आपण श्राद्ध, समजा आता जी तिथी असेल ना त्या तिथीला बरोबर आपण जर नाही घातलं किंवा अमावस्येला नाही घातलं तर त्या तिथीला बरोबर आपले पित्र आपल्या घरी येत असतात. ऍक्च्युली पित्र हे आदल्या दिवशीच येत असतात आपल्या घरी, म्हणून आदल्या दिवशी पासून घरात किटकिट करायची नाही, वादविवाद करायचा नाही, सतत असं चांगलं वातावरण ठेवायचं की आपल्या पितरांना असं चांगलं वाटेल. मग ते कालपासून आलेले असतात, दुसऱ्या दिवशी ते वाट बघतात तिथीची म्हणजे श्राद्धाची. जर आपण त्यांना श्राद्ध घातलं नाही म्हणजे इव्हन ते संध्याकाळपर्यंत बसतात. जर आपण श्राद्ध घातलं नाही तर ते नाराज होऊन निघून जातात. ते नाराज होऊन निघून जातात म्हणजे मग त्याने काय होतं की पित्र जर नाराज झाले तर पितृदोष लागतो तो असा, आणि तो त्यांचा अधिकारच आहे. कारण की आपण पितरांचं श्राद्ध नाही घातलं कारण आपण त्यांची प्रॉपर्टी खात असतो किंवा त्यांनी घेतलेल्या घरात राहत असतो, तर त्यांचं काय काय एवढं म्हणणं आहे, त्यांचं फक्त एकच असतं की श्राद्धाला तिथीला श्राद्ध घालणं, की ते त्यांना वर्षभर त्याचं अन्न मिळतं. जर एखादा उपाशी राहिला तर तो काय करणार, नाराजच होणार. आणि मग ते शाप देवोत किंवा नाही देवत, पण नाराज जर झाले तर ते आपल्याला पितृदोष लागतो. मग आपण काय करतो, आपल्याला कळत नाही पितृदोष लागला म्हणजे काय ते कळत नाही. मग आपल्या घरात जर आपण अशा पद्धतीने पितृ नाराज झाले तर काही काही गोष्टी घडायला लागतात. म्हणजे घरात मनस्ताप होणं, लहान मुलं न ऐकणं किंवा मुलं वाईट वळणाला जाणं किंवा आर्थिक चणचण भासणं, मनासारखं न होणं, सतत काही ना काही काही ना काही ट्रेसमध्ये असणं. आता आपण म्हणतो की मी सगळं करतोय व्यवस्थित तरी का मला यश येत नाही, तर त्याला हे सुद्धा कारण आहे. मग आपण काय करतो की आपल्याला यश येत नाही, मग आपण पत्रिका दाखवतो, ब्राह्मणाकडे जातो. मग ब्राह्मण काय सांगतो आपल्याला, तुम्हाला पितृदोष आहे. आणि मग तिथून पुढे आपण अजून पित्रांचं काय काय सांगितलं ब्राह्मणाने की ते सगळं करत असतो. त्यापेक्षा जर आपण ह्या पितृपक्षात त्यांच्या तिथीला श्राद्ध घातलं तर आपल्याला पितृदोष हा लागणार नाही. कारण हल्ली ना दुसऱ्या दोषापेक्षा पितृदोष 99 लोकांना पितृदोषाचा त्रास आहे. त्याचं कारण हेच आहे की ह्या गोष्टी आपण लक्ष देत नाही. आपल्याला वाटतं काय फरक पडणार आहे, नाही तिथी केली तर काय होणार आहे, तर ह्या गोष्टी होत असतात. दुसरं असं की असं पण मनातील असं विचार येतो की आता आपण म्हणतो याचा पुनर्जन्म झाला किंवा माणूस मेल्यानंतर त्याचा जन्म होतो, मग त्याचा जन्म झाल्यानंतर तर मग श्राद्ध करायचं का? तर त्याचं कारण अतिशय सुंदर असं मी उदाहरण सांगतोय. आता समजा आपण एखाद्या घरात राहत असतो आणि आपण नंतर एखादं मोठं घर घेतो किंवा वेगळं घर घेतो किंवा आपलं रेंट हाऊस असेल तर आपण दुसरं घर घेतो, बदलतो. तर मग आपण जेव्हा घर बदलतो, आपण आपल्या नवीन घरात जरी गेलो तरी आपल्याला जुन्या घराची आठवण येते की नाही, किंवा जुन्या लोकांची आठवण येते. मग आपण त्या आठवणीत रमून जातो आणि छान वाटतं. अगदी तसंच आहे, जर आपण म्हणजे जर माणसाचा पुनर्जन्म झाला असेल तरी पण माणसाला मागच्या जन्माचीही आठवण येते. कारण आपल्या जीवावर आपण जे काही करत असतो जीवनात तर ते आपल्या मनावर मागील जन्माचे पण संस्कार असतात, पाप पुण्य पण असतं, तेच कॅरी आपण करत असतो. तर जेव्हा आपला म्हणजे पुनर्जन्म जरी झाला, कुणाचा नाही झाला तेही माहित नाही आपल्याला, तेवढं नाही कळू शकत. पण जर पुनर्जन्म जरी झाला तरी पण जसं आपल्याला जुन्या घराची कशी आठवण येते तशी अगदी तशीच की आपल्याला मागच्या जन्माची पण आठवण येत असते, ते पण आपल्याला कळत नाही. आणि एखाद्या दिवशी जर समजा आपल्याला खूप छान वाटत असतं, म्हणजे अगदी काही कारण नसताना आपण फ्रेश असतो, आनंदात असतो आणि म्हणजे अतिशय प्रसन्न वाटत असतं, तर त्या दिवशी आपल्याला मागच्या जन्माचे लोक जे असतील ते श्राद्ध घालत असतात आणि ते त्या आठवणींना किंवा त्या जन्माला भेटत असतं, म्हणून त्याचे परिणाम आपल्याला ह्या जन्मात जाणवायला लागतात. काही कारण नाही तरी पण बघा, तुम्हाला नक्की तुम्ही विचार करून बघा, एखाद्या दिवशी खरंच खूप छान वाटत असतं आणि एखाद्या दिवशी कारण नसताना आपल्याला बोर होत असतं, मन लागत नाही, चिडचिड होते, कळत नाही, काही कारण नाही, पण ह्या गोष्टी घडत असतात. तर तेव्हा मागच्या जन्मातले जी लोक आहेत ते श्राद्ध घालत नसतात. इतकं म्हणजे हे बऱ्याच जणांना म्हणजे जवळजवळ सगळ्यांनाच असा अनुभव आला असेल की एखाद्या दिवशी खूप छान वाटणं किंवा एखाद्या दिवशी फारच बोर होणं, तर त्याला हे पण कारण असतात. आणि तर अशा पद्धतीने आपण बघितलं की काय घडू शकतं जर आपण म्हणजे श्राद्ध नाही घातलं तर.
काय म्हणजे 15 दिवसात आपल्या तिथीला एक दिवस श्राद्ध घालायचंय, नाही तिथीला जमलं तर अमावस्येला घालायचंय. तेवढं घातल्यामुळे पित्रांना अगदी वर्षभर अन्न मिळतं. म्हणजे आपल्याला वाटतं का की आपल्या घरचं आपले जे पूर्वज ते उपाशी राहू नये म्हणून ते आपण घातलं पाहिजे. आणि घातल्यानंतर जेव्हा ते नाराज होतात तेव्हा जसं ते आपल्याला पितृदोष लागतो, तसंच जर ते खुश झाले तर ते इतका भरभरून आशीर्वाद देतात तर तुम्हाला आयुष्यात कधीच कमी पडत नाही. त्यामुळे श्राद्ध घालणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने श्राद्ध का घालावं किंवा श्राद्ध घातलंच पाहिजे का, ही सगळी आपण माहिती बघितली. तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.